नमस्कार, जय महाराष्ट्र. तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे बघा. चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची आता पडताळणी होणार आहे अशी अदिती तटकरे यांनी माहिती नुकताच दिलेली आहे. काय आहे सविस्तर बातमी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करण्यात येणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी काल जाहीर केले. एकूण 5 निकषांच्या आधारे अर्ज बाद करण्याची प्रक्रिया आजपासून राबवली जाणार आहे असे त्या म्हणाल्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी योजनेसंदर्भात चर्चा केल्यानंतर छाननीचा निर्णय घेण्यात आल्याचे अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. काल पत्रकारांशी बोलताना अदिती तटकरे म्हणाल्या की योजनेसाठी एकूण 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यातील 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले आणि बँक खात्याशी आधार कार्ड जोडल्या गेलेल्या 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला व निवडणुकीनंतर सरकारने बँक खाते जोडलेल्या अजून 12,67,000 लाभार्थ्यांना पहिल्यांदा निधी देण्यास सुरुवात केली. ठीक आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की त्यानंतर 5 महिन्यांचा लाभ घेतलेल्या बहिणींना डिसेंबरचा लाभ आता दिला जात आहे. लाडक्या बहीण योजनेवर सरकारचे वर्षाला 46,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च होणार आहे आणि त्याचा परिणाम इतर योजना व पायाभूत सुविधांवर होणार आहे. त्यामुळे या योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करणार आहे असे त्या म्हणाल्या. म्हणून केशरी व पिवळे रेशन कार्ड वगळता सर्वच अर्जांची आता आजपासून पडताळणी होणार आहे. तर बघा, ते 5 निकष कोणते कोणते आहेत अर्ज बाद करण्याचे, लाडकी बहीण योजनेचा अर्ज बाद करण्याचे 5 निकष आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही ज्या कुटुंबात राहता त्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कुटुंबात राहतात त्या त्या तुमच्या घरातील कोणाच्याही नावावर 4 चाकी वाहन असेल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही शासकीय नोकरी करत असताना कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला असाल आणि पुन्हा देखील तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते तसं करता येणार नाही आणि तुमचा अर्ज कॅन्सल केला जाईल. चौथी गोष्ट म्हणजे इतर शासकीय योजनांचा तुम्ही आधीच लाभ घेताय आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा देखील फॉर्म भरलेला असाल तरी देखील तुमचा अर्ज बाद करण्यात येईल. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही विवाह लग्नानंतर तुम्ही परराज्यात गेलेले असाल तर तुम्हाला आता या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तर बघा, या 5 निकषांच्या आधारे अर्ज आता बाद करण्यात येणार आहे अशी माहिती अदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. यासंबंधी तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेला असेल तर ते देखील कमेंट करून मला धन्यवाद असं कमेंट करून सांगा.